नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर आज गुरुवार आहे आणि मी विचार करत होते की मी तुम्हाला अनुभव आज कोणता शेअर करू कोणता शेअर करू. तर माझ्या अनुभवाच्या खजिन्यातून इतका म्हणजे थरारक असा भयानक अनुभव मला आठवला आणि तो अनुभव मी आज ठरवलं की तुम्हाला शेअर करावं, कारण या अनुभवामध्ये तुम्हाला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह या दोन्ही गोष्टी आणि देव आणि भूत या दोन्ही गोष्टीची म्हणजे तुम्हाला आता ओळख होणार आहे आणि कोणती शक्ती किती मोठी पॉवरफुल असते हे पण तुम्हाला कळणार आहे आजच्या अनुभवातून की देवापेक्षा काहीच मोठं नाही आणि दैवी शक्तीपुढे कोणती शक्ती टिकू शकत नाही. आणि ह्या गोष्टीचा अनुभव पण आज तुम्हाला माझ्या अनुभवातून भेटणार आहे. तर चला मी तुम्हाला अनुभव सांगते. तर खरं अनुभव तर खूप भीतीदायक आहे, म्हणजे तुम्हालाही दोन मिनिट असे वाटल की इतका भयानक अनुभव आहे हा. आणि पण मला त्या अनुभवातून कधीच काही वाटलं नाही आणि खरं मी तर अशा गोष्टी मानतच नव्हते पहिल्यापासून. मी तुम्हाला सांगते, पहिले मी तुम्हाला ते सांगते की मी माझ्यासोबत बाबा आहेत म्हणून मी या गोष्टीला कधीच घाबरले नाही, पण अशा गोष्टी असतात याचा पण अनुभव मला आलेला आहे. आणि माझ्यावर किती मोठं संकट आलं होतं माझ्या बाळावर आणि माझ्या बाबांनी कसं त्यातून बाहेर काढलं, कसं वाचवलं, तो अनुभव मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर माझे डिलेवरीचे पण अनुभव मी तुम्हाला शेअर केले आहेत. मी बाईकवर गेले आणि तिथं रस्त्याने जात दवाखाना खूप लांब होता, म्हणजे जवळपास खूप दवाखाने होते, पण मी तो जो दवाखाना निवडला होता डिलेवरीसाठी तो खूप लांब होता आणि आम्ही रात्री तीन वाजता अडीच ते पावणे तीनला गेलो होतो. हे तर मी तुम्हाला अनुभवातून सांगितलं होतं आणि तेही बाईकवर डिलेवरीसाठी. आणि त्यावेळेसच आम्ही एकदम इथं असं रस्त्यानेच खूप मोठी स्मशानभूमी होती तिथं थांबलो होतो. आणि तरी पण मला काही भीती वाटली नाही. माझ्या मनात म्हणजे इतका अंधार होता, तिथं कोणी नव्हतं, रात्रीचे अडीच पावणे तीन झालेले होते, तरी पण मला इतका बाबावर विश्वास आहे. तुम्हाला मी सांगते, माझ्या मनात पण काही आलं नाही. म्हणजे हा अनुभव नाही आहे, मी तुम्हाला सांगते की म्हणजे मी किती बाबांच्या विश्वासावर बिनधास्त ही गोष्ट मी तुम्हाला सांगते. कारण दुसरं कोणी असतं तर कारण घाबरलं असतं, एक तर रात्रीची वेळ, एक तर मी प्रेग्नेंट आणि परत आजूबाजूला कोणीच नव्हतं. पण माझ्या मनात काहीच आलं नाही, मी तुम्हाला सांगते, अजिबात घाबरले नाही मी, कारण माझ्यासोबत तर माझे बाबा होते म्हणून बिनधास्त होते मी तेवढ्या बाबतीत. पण मग काय झालं, आणि मी ह्या गोष्टी मानत पण नाही, आणि पण असतात, तो सांगत आहे मी तुम्हाला अनुभव कसा आला तो. तर माझी डिलेवरी झाली, नंतर बाळ छान झालं वगैरे, आम्ही घरी आलो. आणि घरी येताना पण एकदम आम्ही रिक्षातून जाता येता आता लागणारच ते स्मशानभूमी, तर तिथं माझं एकदम जावळाचं, कारण नॉर्मल डिलेवरी असल्यामुळं दुसऱ्याच दिवशी सुट्टी दिली होती दवाखान्यातून. आणि येताना भर बारा वाजले होते आणि तिथं असं एक प्रेत जळत पण होतं एकदम बारा वाजता. आणि तरी पण माझं बाळ म्हणजे तिथून आलो आम्ही त्या रस्त्याने, पण तरी पण मला भीती वाटली नाही, कारण पहिली खूप म्हणत होते की जावळाचं लेकरू असतं आणि ते तर एकदम दोनच दिवसाचं होतं आणि मी पण बाळंतीण होते, पण तरी पण माझ्या मनात पण काही आला नाही, कारण माझ्यासोबत ही माझी गुरुमाऊली नेहमीच उभी असते. हा ब्रह्मांड नायक मला माहिती आहे माझ्यासोबत किती मोठं सुरक्षा कवच आहे आणि माझ्या बाबाचा आशीर्वाद आहे, म्हणून अशा गोष्टीला मी कधी न घाबरले ना मला भीती वाटली ना माझ्या डोक्यात काही आलं. आणि खरंच झालं, त्यांनी सांभाळलं, काहीच काहीच झालं नाही, ते पण सांगते मी तुम्हाला, कारण देवापुढे काहीच मोठं नाही आहे. आणि मला भीती वाटली नाही, काही नाही. पण मग मी मग सव्वा महिना इकडं सासरी राहिले आणि मग नंतर माझं माहेर सासर माहेर एकाच गावात, त्यामुळे मग मी सव्वा महिना झाला की मग मी माहेरी गेले. तर माझ्या माहेरचं घर म्हणजे भाड्याचंच होतं, माझ्या आईवडिलाचं घर, आता झालं त्यांचं स्वतःचं, तो पण अनुभव सांगेल, ते पण गजानन महाराजामुळंच झालेलं आहे. आणि ते पण कसं झालं काय झालं ते पण अनुभव मी तुम्हाला सांगेल. तर आता इथून माझा अनुभव सुरू होतो, तुम्ही ऐका. आणि इतका भयानक अनुभव आहे, खूप भयानक, पण माझ्या बाबापेक्षा मला काहीच म्हणजे असं भीती वगैरे नाही आहे, कारण माझे बाबा माझ्या पाठीशी असतात, म्हणून माझ्यासाठी काहीच नाही आहे ही गोष्ट. कारण मला माहीतच आहे किती याच्यातून मला माझी गुरु माऊली वाचवते, किती संकटं स्वतःवर झेलते, हे सर्व गोष्टी मला माहिती आहे. तर मग काय झालं, मी गेले माझ्या माहेरी. ते घर थोडंसं असंच होतं, ती जागा वगैरे चांगली नव्हती. तिथं सारखा, आता घाबरू नका तुम्ही, म्हणजे इतकं भयानक आहे ते. आणि काही दिवसासाठीच केलं होतं. माझी वहिनी पण तेव्हा प्रेग्नेंट होती, ती पण ते तिकडं एकटी जात नव्हती त्या रूममध्ये, तिला पण भीती वाटत होती. आणि तिथं सारखा बांगड्याचा आवाज यायचा, असं कोणीतरी चालायचा आवाज येत होता, नेहमी येत होता. पण माझे पण आई वडील माझ्यासारखेच, एक सांगायचं झालं तर त्यांना पण फक्त देवावर विश्वास आहे, अशा गोष्टीकडे ते कधीच लक्ष देत नाहीत ना, अशा गोष्टीला ते कधी मानत नव्हते, कधीच नाही. तर त्या आवाज तर येत होता, सारखा आवाज येत होता, असं कोणीतरी चालतंय, आपण आजूबाजूला कोणीतरी गेलं आपल्या आजूबाजून बांगड्याचा आवाज, घुंगराचा आवाज. आणि तुम्हाला एक मेन गोष्ट सांगायची म्हणजे ते घर एकदम रोडवर होतं. एवढं भयानक वगैरे असायचं असं नव्हतं, पण फक्त अशा अशा तीन रूम होत्या एकामागे एक, पण ते घर तिथं काही ना काही होतं आणि खूप आवाज येत होता असं. आणि मग मी तर गेले होते आणि माझा मुलगा रात्री अजिबात झोपत नव्हता, तुम्हाला मी सांगते. म्हणजे मग मला असं म खाली झोपतच नव्हता, मला असं दिव त्याला मांडीवर घेऊन बसावं लागायचं. आणि विशेष गोष्ट म्हणजे ते माझ्याशिवाय इतकं लहान बाळ, ते माझ्याशिवाय कोणाकडेच राहत नव्हतं, ते मलाच त्याला मांडीवर घेऊन रात्रभर बसावं लागायचं. आणि मग काय मी घेऊन बसत होते, मला भीती वगैरे, आई वडील सर्वजण झोपलेले असायचे, मला भीती वाटत नव्हती. पण मग अशा काही गोष्टी अशा घडत होत्या, म्हणजे माझं बाळ जागा असायचं आणि कसं असं बाजूला कोणीतरी असं बाळाला खेळवतंय आणि मग ते कसे बाळ असे बोलतात, हू हू असं करतात, असे डोळे लगेच हसतात, अशा गोष्टी अशा घडत होत्या की म्हणजे त्याला कोणीतरी बोलतंय, ते असं हू हू कसं लहान बाळ असते ते, त्यांना आपण गप्पा मारल्या की ते पण असा बोलायचा कुठंतरी प्रयत्न करतात, हू हू करतात, असं इकडं तिकडं पाहतात आणि हसतात. ह्या सर्व गोष्टी तो करायचा. आणि मग तेव्हा मी थोडीशी घाबरायचे, मग मी आईला उठवायचे, कारण कोणीतरी मला असं वाटायचं की आता खरंच सोबत पाहिजे तेव्हा. आणि मी असे त्याला बाबाचे गाणे म्हणत झोपवायचे, बाबाचा जप करत झोपवायचे, असं करत होते मी. आणि मग मी आईला उठवायचे तेव्हा, कारण ते खूप वेगळं वाटत होतं, म्हणजे कसं सांगू शकत नाही. आणि एकटा तो राहतच नव्हता, तो त्याला घेऊनच सारखं बसावं लागायचं. मग माझी मावशी आली माझ्या बाळाला बघायला, अशीच आली होती मावशी. आणि माझ्या आईवडिलां आणि मी तिथं मी बाथरूमला पण मी एकटी जात नव्हते, मला तिथं भीती वाटत होती कधी कधी अशी खूप. आणि मग माझी मावशी आली आणि मग माझी मावशी रात्री बाराला, त्यांच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या आणि रात्री बाराला बाथरूमला गेली. त्यावेळेस तिला तिथंच एक अशी बाई दिसली, खूप भयानक. आणि माझी मावशी खूप घाबरून घरात आली, खूप घाबरली मावशी आणि घरात आली की म्हणे मला तिथं दिसली. मग माझ्या आईला वाटलं ही उगाच घाबरल, असं होईल म्हणून मग मी दुसऱ्या रूममध्ये होते. मग आईनं सांगितलं की तिथं संगीता होती, ती गेली होती. मग असं वे हे वाटण्यासाठी, म्हणजे मावशीला असं वाटू नये की खरंच इथं काही आहे आणि तिच्या मनात भीती बसू नये म्हणून. मग आणि माझ्या मावशीनं मला सकाळी विचारलं, तू उठली होती का, तू तिथं? मी मी बोलले नाही, मी गेलेच नाही. मग माझी मावशी म्हणे तुझी आई खोटं बोलली, नक्की तिथं काही ना काही मला दिसलं. आणि असंच झालं मग. आणि आम्ही अशा गोष्टीकडे मग जाऊ द्या वाटलं, भास असतो कधी काही असतं म्हणून दुर्लक्ष केलं. आणि मग माझी बहीण आली, तिचाही मुलगा बाळ लहान होतं, म्हणजे तरी पण माझ्या मुलापेक्षा दोन दोन तीन महिन्यांनी मोठं होतं. आणि माझी बहीण आली माझ्या बाळाला पाहायला. मग आम्ही गप्पा वगैरे मारल्या आणि मग आम्ही झोपलो. एक असं वहिनी वहिनी माहेरी गेली होती डिलेवरीला आणि वहिनीच्या रूममध्ये आम्ही झोपलो आणि खूप मोठा बेड होता वहिनीचा. मग आम्ही दोघी आणि आमच्या दोघींचे बाळ आम्ही असं झोपलो गप्पा मारत. आणि मी झोपले, ती झोपली. तुम्हाला मी सांगते म्हणजे तुम्ही विचार करा, सव्वा महिन्याचं बाळ. आता मी इथं खोटं बोलणार नाही, कारण मी माझा प्रत्येक शब्द खरा असतो आणि माझा अनुभव पण खरा असतो. आणि मी म्हणून इथं मी देवासमोर बसून मी तुम्हाला देवघरात व्हिडिओ काढते आणि डायरेक्ट काढते, जसं जसं मला आठवल तसं तसं सांगते. आणि विशेष गोष्ट म्हणजे मी कोणत्या गोष्टीचा विचार पण करत नाही की मला तुम्हाला काय सांगायचं, पण ह्या अनुभव मी आठवला आणि हा सांगायचा ठरवला, पण मी असं काही विचार पण केलेला नसतो. जसा जसा तो अनुभव मला आठवल तसा तसा मी माझ्या आठवण्यानुसार मी तुम्हाला सांगत असते. आता तुमच्या अंगावर काटा येईल इतका भयानक अनुभव आहे हा. म्हणजे आणि महा देवाच्या शक्तीपेक्षा कोणती शक्ती मोठी नाही, त्याचा पण आता तुम्हाला अनुभव येईल. कारण ह्या हा हे पहा, याच्यातला सव्वा महिन्याचं बाळ. आता मी हे देवासमोर सांगते तुम्हाला, तर हे पटल की नाही पटल मला सांगता येणार नाही, कारण सव्वा महिन्याचं बाळ, त्याला असं काही धरायचं कळत नाही, त्याची मान पण तेवढी त्याला उचलता येत नाही, काहीच होत नाही. आणि हे ही गोष्ट माझ्या बाळा सोबत घडलेली आहे, ती मी आता तुम्हाला सांगते. माझ्या अंगाला पण काटा येतोय ही गोष्ट मी तुम्हाला सांगताना, इतकी भयानक गोष्ट आहे ही. आणि मी झोपलेली असताना एकदम माझं बाळ असं दिवाणला असं लटकलं होतं धरून, असं कोणीतरी त्याला धरलं आणि पलीकडे कोणीतरी ओढते ओढतंय, म्हणजे असं बाजूला पाय आणि ते बाळ असं गच्च त्यांनी धरलं. म्हणजे ते असं माझ्या बाजूला, असं मी इकडं झोपलेली आणि असं दिवाणवरून खाली कोणीतरी त्याला ओढतंय आणि त्याने असं गच्च धरलेलं. आणि मी इतकी गाढ झोपीत होते, मी तुम्हाला सांगते. आणि तेव्हा मला असं जोरात असं कोणीतरी उठवलं, उठ. आणि मग मी काहीच पाहिलं नाही, मी डायरेक्ट ते बाळ माझं ओढून घेतलं आणि प अर्धा तास मी असे थरथर कापत होते. तुम्हाला खोटं वाटल, म्हणजे मला बाबांनी उठवलं आणि डायरेक्ट मी, म्हणजे जे माझ्या आतले बाबा आहेत त्यांनी मला उठवलं आणि डायरेक्ट मी ते बाळ माझं असं ओढून घेतलं की मला काही विचार करायला पण वेळ भेटला नाही. म्हणजे कोणीतरी माझ्या बाळाला असं ओढून घेत होतं आणि माझ्या बाबाची शक्ती ती धरून ठेवलं होतं. अशी ही घटना माझ्यासोबत घडली होती. आणि आता याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते काय मला नाही सांगता येणार, पण हा असा प्रसंग म्हणजे माझ्यातल्या बाबांनी मला उठवलं आणि मी काहीच विचार केला नाही. मी डायरेक्ट झोपेतून उठून त्याला घेतलं आणि मी अशी थरथर कापत होते. मी जेव्हा त्याला उचलून मांडीवर घेतलं, तो रडत होता आणि त्याला असं कोणीतरी ओढून नेत होतं. म्हणजे किती भयानक, बापरे. मी ही गोष्ट तर म्हणजे असं तुम्हाला आता याच्यावर काय वाटेल मला माहीत नाही, पण हा ही गोष्ट माझ्यासोबत घडली होती. आणि त्यानंतरचे पण मी तुम्हाला जे अनुभव सांगितले होते ते पण कदाचित तिथल्याच त्याच घरापासून काहीतरी रिलेटेड असेल, कारण नंतर मला तसा त्रास होत होता. आणि मी माझ्या माहेरी म्हणजे सारखं मी माझ्या आता माझं सासर माहेर इथंच आहे, मी कधी एखाद्या दिवसासाठी गेले ना, मी घरून इतकी छान जात होते, तुम्हाला मी सांगते, इतकी छान म्हणजे अशी एकदम असं काही दुखत नव्हतं, काही नाही, असं एकदम चांगली मी माझं बाळ आम्ही जात होतो. आणि तिथं गेलं की माझ्या मुलाला आणि मला ताप येत होता, म्हणजे येतच होता, असं घडलेलं आहे खूपदा. पण माझे आई वडील अशा गोष्टी मानतच नव्हते. आणि मग काय झालं की अशा गोष्टी घडत गेल्या आणि तिथलं मग नंतर सोडलं त्यांनी ते घर. नंतर ते ते बाबांनीच त्यांना स्वतःचं घर, तो पण अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे, त्यांच्या घराचा पण कसं झालं काय झालं तो पण अनुभव आहे. कारण बाबांनी पण माझ्या भावाला पण घर दिलं, आधी दिलं, आणि ते कसं झालं काय झालं तो पण एक अनुभवातून झालेला आहे आणि बाबांमुळंच झालेलं आहे, ते पण मी तुम्हाला सांगते. पण हा अनुभव असा माझ्यासोबत घडला. माझा मुलगा त्या रात्रभर झोपत नव्हता, असे असे प्रकार घडत होते. आणि नंतर मग मी बाबालाच कबूल केलं, कारण खूप रात्रभर तो झोपतच नव्हता. मग मी एक दिवस कंटाळून बाबाचा अंगारा लावला आणि बाबाला मी एवढं बोलले, बाबा याला शांत झोप लागू द्या, रोज मी ना तुमच्या पाच वाऱ्या करील, असं मी बोलले. आणि मग काय झालं की मग तसा अंगारा लावल्याबरोबर तो रोज रात्री शांत झोपायला लागला. आणि मग आता पाच वाऱ्या करायची वेळ आली, आठ दिवस झोपला नवस केल्याबरोबर. आणि मग आम्ही काय केलं, नंतर जायचं ठरवलं, ऊन लागल ऊन लागल म्हणून मग काय केलं आम्ही आवरलं घरातून. मग मी त्याचे फोटोज काढत बसले स्टुडिओत नेऊन, असं करत करत, आणि मंदिर लांब होतं, खूप वेळ झाला. आणि मग मी काय म्हणलं, जाऊ दे आता आपण पुढच्या गुरुवारी जाऊ, आता जाऊ द्या घरी जाऊ, कारण लहान बाळ आहे, ऊन लागल असं म्हणून मी त्याला घरी वापस आणलं. तर त्या दिवशी त्यांनी कहर केला, म्हणजे बाबांनी त्याला शांत केलं होतं. त्या दिवशी तो दिवसभरही रडत होता आणि रात्रभरही रडत होता, त्याने झोपूच दिलं नाही. जेव्हा अंगारा लावला की देवा मी उद्या सकाळी येते, तेव्हा लगेच तो शांत झोपला. अशी माझी गुरु माऊली आहे. आणि हा अनुभव आता पहा तुम्हाला कसा वाटला तो. आणि हा अनुभव इतका हे आहे की म्हणजे मी बाबाच्या समोर देवघरासमोर मोबाईल धरून धरून मी तुम्हाला माझे प्रत्येक अनुभव सांगते आणि ते कसे असतील. आणि आता ते तुम्हीच हे करा, म्हणजे याच्यातला एक ना एक शब्द खरा असतो. आणि माझे बाबांनी मला डायरेक्ट उठवलं आणि मी काहीच पाहिलं नाही, मी डायरेक्ट त्याला ओढून घेतलं. म्हणजे तसं तुम्हाला माझ्या प्रत्येक अनुभवावर तुम्हाला विश्वास असतोच, पण अशा गोष्टी कधी कधी असं वाटतं ना की नाही नाही सव्वा महिन्याचं बाळ असं लटकून कसं राहील, असं जे लोक मानत नाही त्यांना थोडं तरी असं शंका येतात ना. कारण ज्यां जे भक्त आहेत गजानन महाराजांचे त्यांना माहिती आहे. आणि दोन्ही शक्ती असतात पहा, जशी देवाची शक्ती असते तशी ही दुसरी शक्ती पण असते. आणि माझ्याकडे खूप अनुभव आहेत. आणि हे पहा, मी मी सांगणारी कोणीच नाही, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं. असंच मी तेव्हा तुम्हाला एक शॉर्ट हे केला की मी अनुभव सांगणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी अनुभव सांगितला तुम्हाला तो माझ्या फोटोचा. तर मी तो शेअर केल्यावर तीन दिवसांनी तो अनुभव आणि नंतर मी दुसरा परत तोच अनुभव परत एकदा शेअर केला. ते दोन अनुभव सोबत आलेले तुम्ही अजून पहा. म्हणजे जेव्हा अनुभव द्यायचा तेव्हाच बाबा देतात आणि बरोबर कोणता अनुभव कधी सांगायचा ते पण बाबा ठरवतात. मला जे सुचल ते मी तुम्हाला बोलते आणि जसा मला तो अनुभव आठवल तसं मी तुम्हाला सांगत असते. आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. अजून खूप अनुभव आहेत. आता पुढचा अनुभव मी माझ्या भावाचं घर कसं झालं गजानन महाराजांच्या कृपेमुळे तो अनुभव मी तुम्हाला सांगते. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आणि ह्या अनुभवातून एकच गोष्ट शिकण्यासारखी आहे, देव तारी त्याला कोण मारी. देवाची सुरक्षित सुरक्षा असली तर काहीच कोणीच काही करू शकत नाही. आणि माझ्यावर पण किती संकट आले काही आले तरी माझ्या गुरु माऊली स्वतःवर झेलते. आणि आम्हाला पण असं वाटलं की त्याच घरापासून काही ना काही जो मी अनुभव तुम्हाला सांगितला, मला पोथी पोथी वाचायची इच्छा होत नव्हती, तिथंच काहीतरी थोडंफार असं मला कधी कधी वाटतं की कारण मी बाळंतीण होते, माझं बाळ पण लहान होतं त्या, आणि कसं आहे की ती देवानी सुरक्षा दिली, पण थोडाफार एक टक्का का होईना असर तिथूनच आला असावा असं माझ्या मनात पण खूप वेळा येतं. तर गणगण गणात बोते गजानन महाराज की जय.